नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय बागायतदार, रामकृष्ण हरी. सुरेश ढोणे बागायतदार यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज आपल्या पेरूला जवळपास उद्या परवाला 4 महिने पूर्ण होत आहे आणि 4 महिने पूर्ण झाल्यानंतर 4 महिन्यामध्ये जो पेरू आहे हा एक साधारणतः लिंबाच्या आकाराचा होतो. आता जवळपास लिंबाच्या आकाराचा पेरू या ठिकाणी आपण पाहू शकता झालेला आहे. तरी आता आपल्याला एक 2-3 दिवसामध्ये फोमची लागवड, फोम लावायची आहे आणि फोम लावण्या अगोदर आपण या ठिकाणी हे जे पेरू आहे या पेरूची जी वाढ झालेली आहे फांद्यांची, आपण पाहू शकता की पेरूपासून जवळपास दीड दीड हातापर्यंत, 2-2 फुटापर्यंत फांद्या या ठिकाणी वाढलेल्या आहेत. हे आपण या बाजूला पाहू शकतो. ह्या अशा फांद्याची वाढ झालेली आहे आणि ह्या फांद्यामुळं आपल्याला काय होणार आहे किंवा या फांद्याची वाढ झाल्यामुळं जी ताकद आहे ही वेस्टेज ताकद आपली जास्त जात आहे. त्यामुळं आपण या फांद्या आता आपल्याला कंट्रोल करायचे आहे. तर फांद्या कशा पद्धतीने कंट्रोल करायच्या आहे मी आपल्यासमोर या ठिकाणी दाखवतो. आता साधारणतः आपल्या या फांदीला फळं आहेत, तर या फळापासून आपल्याला 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 पानावरती आपल्याला कट करायचं आहे. म्हणजे 6 दुनी 12, आपण हे 12 पानं ठेवलेले आहेत आणि हे 12 पानं या ज्या फळाला जे अन्नद्रव्य पानाच्याद्वारे जे घ्यायचं ते एवढंच त्यासाठी भरपूर होतं. आणि आता आपण ही दुसरी फांदी पाहू शकतो की या फांदीला पेरू नाही आहे, तर आपण विनाकारण ही ताकद झाडाची गमवायची नाही. त्यामुळं आपण 1, 2, 3 आणि 4, 4 पानं म्हणजे जवळपास 4 दुनी 8 पानं ठेवायचे. तर अशा पद्धतीनं आपल्याला सर्व जी आपली बाग आहे 650 झाडाची, तर याच अशाच पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आता आपण इथं पाहू शकतो का इथंसुद्धा पेरू नाही आहे या फांदीला, याही फांदीला पेरू नाही. ज्या फांदीला पेरू नाही आपल्याला ते पूर्ण त्या ठिकाणी कट करून टाकायचे आहे. आणि ज्या फांदीला पेरू आहे त्याला आपल्याला सहा सहा पानं एक साईड, म्हणजे दोन्हीकडून 12 पानं येतात ते. तर अशा पद्धतीनं आपण पूर्ण आता या झाडाची हे करतोय. अशा पद्धतीनं आपण आता ही जी फांदी कट केली आणि हिचं जे वेस्टेज आणि याची वाढ चालूच राहणार होती आणि याला जी ताकद जी जात होती, जेणेकरून हे कट झाल्यामुळं, हे झाड कंट्रोल झाल्यामुळं, हाईट कमी झाल्यामुळं निश्चितच या पानांची, या ज्या फांदीची ताकद आहे ती ताकद आपल्याला पेरूला मिळणार आणि पेरू जे आपल्याला ज्या पद्धतीनं लवकर आपल्याला फुगवण पाहिजे ते पेरू लवकर साईज वाढणार. आणि एक दुसरा याच्यात एक मित्रांनो असा एक फायदा आहे की आपण ही फांदी कट केल्यामुळं आता जवळपास या फळाला 1-1.5 महिन्यापर्यंत ताकद पाहिजे ती 1-1.5 महिन्यापर्यंत मिळणार. आणि ज्यावेळेस हे 1.5-2 महिन्यामध्ये फळाची हार्वेस्टिंग होणार तोपर्यंत हे जे आपण फांदी कट केलेले आहे, आता जवळपास या फांदीला माल नव्हता ही फांदी कट केलेली आहे आणि ज्या फांदीला माल आहे ती बी कट केलेली आहे. तर एक साधारणतः 1.5 महिन्यामध्ये यालासुद्धा नवीन ब्रँचेस निघून त्याला नवीन एक कळ्या लागतील पेरूच्या. साधारणतः त्या कळ्या लागल्यानंतर म्हणजे आजच्या 6 महिन्याला परत आपला माल हार्वेस्टिंगला त्या ठिकाणी येतोय. म्हणजे अशा पद्धतीनं आपला हा एक फायदा आहे की आपल्याला पुढचंसुद्धा उत्पन्न चालू वर्षामध्ये आणखी आपल्याला 6 महिन्यांना आणखीन याचं, आता याची जर आपण समजा ऑगस्टमध्ये जर झालं तर August, September, October, November, December, जानेवारी, जवळपास फेब्रुवारीमध्ये आपला परत याचा माल फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत हा सुद्धा माल हार्वेस्टिंग आपल्याला करण्यास येईल. म्हणून हा एक दुसरा फायदा आहे. तर अशा पद्धतीनं आपण पूर्ण 650 जे झाडं आहेत याचं अशाच पद्धतीनं आपण आता नियोजन करतोय. 2-3 दिवसामध्ये हे अगोदर छाटणी करून नंतर आपल्याला याची फोमिंग आणि बॅगिंग करायची आहे. कारण फोमिंग बॅगिंग करताना आपण हे जर अगोदर छाटणी घेतली तर आपल्याला ते बॅगिंग करताना त्या ठिकाणी त्रास होणार नाही आणि लावण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. म्हणून आपल्याला बॅगिंग करणे आणि जो फोमिंग आणि फोम आणि बॅगिंग जे असते हे साधारणतः 120 दिवस पूर्ण म्हणजे 4 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच त्याला लावावं लागते. म्हणून आता आपले या 20 तारखेला 4 वर्ष 4 महिने पूर्ण होणार आहे. म्हणून आपण आता एक त्याच्या अगोदर ही छाटणी घेतो आहे. तर अशा पद्धतीनं आपण शेतकरी बांधवांनी अशा नियोजन करावं ही सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय बागायतदार, रामकृष्ण हरी.